जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आज आपण माळशिरस तालुक्यातील 25-4 हे अकलूज टेंभुर्णी रोडवर असणाऱ्या एका गावामध्ये आलेलो आहोत. आपल्या समोर आपल्या सोबत इथं काही या गावातील बुजुर्ग मंडळी बसलेले आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. बाबा, काय नाव आहे तुमचं, कुठल्या गावचे आहेत तुम्ही, काय सांगाल? जिल्हा परिषद पंचायत समितीचं इलेक्शन सुरू आहे, काय नाव आहे?
बाबळगाव. बाबळगाव.
बाबळगावचे आहेत होय. काय नाव आहे तुमचं?
गुलाबराव पराडे.
बर, एकंदरीत वातावरण कसं आहे आता जिल्हा परिषद पंचायत समितीला, काय वाटतंय तुम्हाला?
हे त्याचं काय वातावरण काय जे त्याचे हे नाही ना काय तसं तसं सांगू शकत नाही आपण.
काय होईल आता?
कळलं का कसं आहे, तसं सांगता येणार नाही.
हा. बर
म्हणजे हा जे ज्याच्या बुद्धीनं जे त्या बुद्धी ही राहिले, आता पहिल्यासारखं राहिलेलं नाही. <laughs> म्हणजे असं वातावरण आहे सगळं.
बर बर. आपल्यासोबत आणखी काही बुजुर्ग मंडळी बसलेले आहेत तिथं. एकंदरीत तुम्ही कोणत्या गावचे आहेत?
गणेशगाव.
गणेशगाव. काय काय सांगाल, जिल्हा परिषद पंचायत समिती इलेक्शन सुरू आहे,
मी हनुमंत रुपनवर आहे. जिल्हा परिषद पंचायत समिती चालू आहे बरं का, पण इथं सगळं मोहिते पाटलाचं वातावरण.
मोहिते पाटलाचं वातावरण आहे, म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस तुतारी गटाचं.
हो, राष्ट्रवादी तुतारी तुतारी.
कोणच्या उमेदवार, कोण आहेत उमेदवार इथं?
इथं तुतारी कोण आहे? पंचायत समितीला कोमल निशांत पाटील आणि जिल्हा परिषदला मारुती लोंढे.
बर. एकंदरीत कसं असेल वातावरण, काय होईल या निवडणुकीमध्ये?
दोन्ही.
लवंग हा पंचायत समितीचा गण आहे आणि माईनगर जिल्हा परिषद गण आहे.
जिल्हा परिषद गण.
जिल्हा परिषद गटातून कोण उभे आहे तिथं?
जिल्हा परिषद गटातून मारुती लोंढे.
मारुती लोंढे. एकंदरीत वातावरण हे मोहिते पाटील गटाला पूरक असं आहे का?
पूरक, एक नंबर.
तुम्ही आता म्हणल्याप्रमाणे लवंग गणातून कोमल निशांत पाटील ह्या उभ्या आहेत, त्यांच्यासाठी वातावरण कसं राहील?
हा, एक नंबर आहे वातावरण.
एक नंबर.
हो.
आणि भारतीय जनता पार्टीचं सुद्धा आव्हान असणार आहे, काय सांगाल?
आव्हान असलं तरी इथं कसं आहे, शेवटी मोहिते पाटला जी उमेदवार देतेली, जी मोहिते पाटील सांगतेली तीच विजय 100% असू शकतो.
बर. असं असं होईल, असं होतंय म्हणजे याच्या अगोदर असं झालेलं आहे काय?
100%, 100%. हो हो, ही बालेकिल्लाच आहे, मोहिते पाटलाचा ही बालेकिल्ला.
आपल्यासोबत बोलण्यासाठी आणखी काही मंडळी आहेत. आपण कुठल्या गावचे आहेत?
तांबवे.
तांबेचे. का तुम्ही लवंगी पंचायत समिती गणातच येत आहे असं खरं आहे काय?
हो, खरं आहे.
एकंदरीत वातावरण कसं असेल?
चांगलं आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं कोमल पाटील ह्या उभ्या आहेत, काय सांगाल?
चांगले आहेत. चांगले.
काय काय घडल काय निवडणुकीत या?
तेच येणार आहेत.
कोमल पाटीलच निवडून येतील. बाबा, काय नाव आहे तुमचं?
काय आता विचारून सांगितलं समजेल, एकमेकांनी सांगितलं, कशाला विचारता काय, असू द्या, जाऊ द्या, मी मस्त काय.
तुमचं काय मत आहे? होय, बर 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 बर. आपल्यासोबत इथं काही युवक मंडळी सुद्धा आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. मित्रांनो, आपण काय सांगाल, पंचायत समिती जिल्हा परिषदचं इलेक्शन सुरू आहे, काय काय घडल, कोण उमेदवार आहे तुमचे?
आमच्यात आहेत पाटील, निशांत पाटील, कोमलताई पाटील.
कोमलताई पाटील. एकंदरीत वातावरण कसं राहील त्यांच्या विरोधात?
त्यांच्यावर तर वातावरण एक नंबर वातावरण आहे.
होय ना?
हा.
आणि माळीनगर जिल्हा परिषद गटातनं कोण उभे आहेत, त्यांचं वातावरण कसं राहील?
त्यांचं बी चांगलं आहे वातावरण. लोंढे.
एकंदरीत राष्ट्रवादी काँग्रेस तुतारी गटाची इकडे हवा दिसते सध्या.
तुतारी गटाची हवा आहे सगळे.
होय ना? तुमचं नाव काय?
किशोर कांबळे.
राहायला कुठे तुम्ही?
तांबवे.
आपल्या बरोबर बोलण्यासाठी इथं आणखी एक ज्येष्ठ आहेत. बाबा, तुम्ही कोणत्या गावचे?
गणेशगाव.
काय सांगाल, जिल्हा परिषद पंचायत समिती इलेक्शन सुरू आहे, काय काय होईल?
मोहिते पाटील गटाचे आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचे तुतारी वाजवणारे चिन्ह जे जिल्हा परिषद गटाचे मारुती लोंढे हे भरघोस मताने विजयी होणार आणि एक 82 लवंगणच्या सौभाग्यवती कोमलताई पाटील ह्याही भरघोस मताने प्रचंड मताने निवडून येतील अशी ग्वाही आहे. कारण पूर्व मोहिते पाटील गटाचा पूर्व भागाचा गट आहे हा मोहिते पाटील.
कारण सुद्धा तुम्ही सांगितलेलं आहे, मोहिते पाटील गटाचा हा बालेकिल्ला असं म्हणायचं का?
हो हो, मोहिते पाटलांचा बालेकिल्ला आहे.
एकंदरीत या जिल्हा परिषद गटात आणि गणात कोमल पाटील आघाडीवर राहतील असं तुमचं म्हणणं आहे?
हो, नक्की.
आणि भारतीय जनता पार्टीचं सुद्धा आव्हान असणार आहे की?
असलं तरी परंतु मोहिते पाटील गटांना मानणारा हा पूर्व भाग आहे.
बर.
त्याच्यामुळं कोमलताई पाटील आणि मारुती लोंढे हे विजय होणारच, नक्की होणार.
साधारण काय किती मतांनी विजयी होतील, काय राहील?
भरघोस मताने, प्रचंड मताने विजय दोन्ही उमेदवार.
तुम्हाला अनेक निवडणुकीचा अनुभव असेल, तुम्ही याच्या अगोदर सुद्धा त्या निवडणुकीत काम केलेलं असेल, त्या निवडणुका तुम्ही बघितलेल्या असतील, काय घडल काय या निवडणुकीत?
हो. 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 काय नाही, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे माळशिरस तालुक्यात प्रचंड मताने सर्व सदस्य निवडून येतील.
पंचायत समिती लवंगणात आता तुम्ही त्या गणाचं 82 हे सुद्धा नंबर सुद्धा सांगितलं, म्हणजे तुम्ही हा गट गण चांगला ओळखून आहे, तुम्हाला या गणागटाची सगळी माहिती असं ध्यानात येत आहे.
पंचायत समिती. हो. हो. बरोबर. हो.
तर आपल्या बरोबर आणखी काही युवक मंडळी इथं आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. काल काय नाव आहे तुमचं?
भागवत अंबादास लोंढे.
राहायला कुठं आहे?
तांबवे.
तांबेला. काय होईल जिल्हा परिषद पंचायत समिती इलेक्शन सुरू आहे, काय माहित आहे का तुम्हाला?
तसं काय सांगता येणार नाही.
मग काय निवडणुकीत काय घडेल, काय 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 होईल?
राष्ट्रवादी.
राष्ट्रवादी तुतारी गटाचं?
तुतारी गट.
तांब्याचं. किती वय आहे?
वय 80 पुढे 5.
होय.
हां.
काय निवडणूक सुरू आहे पंचायत समिती जिल्हा परिषदची, काय कोण येईल, कुणाचा गटात कोण येईल, गणात कोण येईल, कोणत्या पक्षाचं आव्हान असेल किंवा कोणता पक्ष पुढे असेल?
तसं काय आपल्याला माहित नाही उगाच काय आपल्याला तसलं बोलताच येत नाही काय.
होय.
<laughs>
काय सांगाल, कुठल्या गावचे रहिवासी आहेत तुम्ही?
लवंगगावचे रहिवासी आहे मी.
काय नाव काय तुमचं?
नेताजी शिंदे.
जिल्हा परिषद पंचायत समितीचं निवडणूक सध्या सुरू आहे. तुमच्या गटामध्ये गणामध्ये कुणाचं पारडं जड राहील असं वाटतं?
आमच्या जिल्हा परिषद गटातून लवंग पंचायत समितीमध्ये कोमलताई निशांत पाटील या तुतारी या पक्षाकडून चिन्हाकडून निवडणूक लढवत आहेत.
आणि जिल्हा परिषद गटातून?
जिल्हा परिषद माळीनगर गटातून लोंढे हे निवडणूक लढवत आहेत.
काय घडेल, काय होईल, काय म्हणताय?
नक्कीच विजय होणार. कामाचं स्वरूप चांगलं आहे आणि विकासाचा आराखडा घेऊन ते निवडणुकीमध्ये उतरलेले आहेत. नाही, विकासाच्या माध्यमातून निवडणूक लढवत असल्यामुळे सर्वसामान्यपर्यंत पोचायची त्यांची तळमळ आहे, त्यामुळे ते आव्हान ते सहज पेलू शकतील.
एकंदरीत पाहता इथं आज आम्ही जे बाईट घेतोय त्या बाईटच्या माध्यमातून असं निदर्शनास येतंय की कोमल पाटील यांचं काम तर चांगलं आहे असं जनतेतनं बोललं जातंय, याकडे कसं पाहताय?
नक्कीच त्यांनी विकासाचं राजकारण या ठिकाणी करायचं ठरवलेलं आहे. सामाजिक, शैक्षणिक किंवा ज्या काही खेडोपाड्यातील समस्या आहेत त्या गणातील, त्या सोडवण्यासाठी कटिबद्ध असा वचननामा त्यांचा असल्यामुळे नक्कीच विजय त्यांचा असेल.
कोमल पाटील यांचा नक्कीच विजय असेल.
100% विजय असेल.
मी नाही.
नाव सांगा.
अभिजित धनंजय कोकाटे.
काय काय होईल निवडणूक? काय मी नाही म्हणजे काय काय तुम्ही असणार आहे, मतदान करणार आहे, कुणाचं पारडं?
आहो. लवंग लवंग लवंग.
हा, मग तुम्ही मतदार आहे की?
हाय हाय मतदार आहे.
मग काय तर होईल की त्या निवडणुकीत?
मोहिते पाटल्या पार्टी 100% येणार.
मोहिते पाटलाचं
100% पार्टी येणार.
पार्टी येणार.
हा, कोमलताई निशांत पाटील. हा,
साधारणपणे काय किती मतदान होईल त्यांना, काय होईल? किती होय, 90% आणि ती कुठल्या चिन्हावर उभं आहे चिन्ह?
90% मतदान होईल की. हा. हा. तुतारी.
तुतारी गट येईल निवडून.
हा, हो, 100%.
मग एवढंच बोला.
भाजपचा सुपडा साप.
सुपडा साप.
लवंग.
काय नाव आहे तुमचं?
अनिल कदम.
काय होईल तुमच्या गणात, गटात काय होईल?
आमच्या गावात उमेदवारच आमचा आहे ना, त्यामुळे मोठे पाटलाची माणसं आम्ही कमीत कमी 80-90% तर मतदान होणार.
म्हणजे उमेदवारच तुमचा आहे म्हणल्यावर तुम्ही लवंगावचे.
हां, लवंग गावात.
एकंदरीतपणे कितीच मताधिक्य राहील?
आता
काय याच्या अगोदरच्या तुम्ही निवडणुका बघितलेल्या असतील, काय होईल?
हो, नाही, आमच्यातनं मतदान चांगलंच होणार की साहेब कसं बी.
होय ना?
हो, 80-90% तर व्हायलाच पाहिजे. लवंग 90% आम्ही आरामशीर करणारच.
लवंग पंचायत समिती गण आणि माळीनगर जिल्हा परिषद गटातनं सध्या निवडणूक सुरू आहे. काय होईल, काय काय घडेल या निवडणुकीत?
काय नाही, मतदान होईल 70-80%.
कुणाला मतदान?
कोमलताई.
म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस तुतारी गटाला.
हां, तुतारी गटाला.
धनंजय भीमराव चव्हाण,
बरं, काय राहायला कुठं तुम्ही?
लवंगमध्ये.
काय होईल या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीत काय घडत?
नाही, काय अडचण नाही, वातावरण चांगलं आहे आणि सगळं कारण कसं आहे माहिती आहे, इथं सगळं मोहिते पाटील जे म्हणतील ती पूर्व दिशा असते या भागात.
कुणाला चांगलं वातावरण आहे?
नाही तो काय अडचण नाही,
मोहिते पाटील म्हणाल ती.
पूर्व दिशा असते.
आणि पंचायत समिती लवंगणात कोण उभे आहेत?
निशांतदादा आहेत, कोमलताई निशांतदादा पाटील मिसेस.
म्हणजे निशांत दादांच्या सौभाग्यवती चांगल्या मतांनी निवडून येतील असं वाटतंय तुम्हाला?
हां, हो, चांगल्या मते. हो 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 हो.
आणखी काय घडत माळीनगर जिल्हा परिषद गटात?
नाही, ते बी वातावरण चांगलं आहे, काय अडचण नाही.
तिथं कोण उभा आहे?
तिथं लोंढे आहेत, मारुती लोंढे.
मारुती लोंढे. त्यांचं कसं काय होईल?
त्यांचं बी चांगलं वातावरण, काय अडचण नाही.
पण भारतीय जनता पार्टीचं यांना सगळ्यांना आव्हान असणार आहे की
नाही असणार हे आव्हान असते, आता जिकडे तिकडे हे असते, त्याचं काय हे नाही.
बर, मग त्यातनं ही सीट निघल म्हणताय बाहेर 100%.
असं आहे. निघतील, होय निघतील, 100%.
दत्तात्रय चव्हाण,
आणि राहायला कुठे?
वाफेगाव.
वाफेगाव.
वाफेगाव,
म्हणजे माळीनगर जिल्हा परिषद गट आणि लवंग पंचायत समिती या गणात तुम्ही येत आहे.
लवंग पंचायत समिती. हो हो हो
एकंदरीत सध्याचं जी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक सुरू आहे, काय घडल या निवडणुकीत?
हो. काय करणार आहे, माळशिरस तालुक्याचा पूर्व भाग मोहिते पाटलाचा बालेकिल्ला आहे,
माळशिरस तालुक्याचा पूर्व बालेकिल्ला असला तरी राष्ट्रवादी काँग्रेसकडनं कोमलताई पाटील उभे आहेत.
बालेकिल्ला आहे. हो.
कितीच लीड राहील?
आमची पंचायत समिती गणात मला वाटतं 7 गाव आहेत ना, 7 गावातनं एक गाव फक्त आम्हाला बराबरीने सुटेल, 6 गावात लीड आहे आमचं.
कुठलं गाव बराबरीत सुटेल?
बाबुळगाव
बराबरीत सुटेल आणि 6च्या 6 गावात तुम्हाला लीड मिळेल.
लीड लीड राहणार आमचं.
म्हणजे एकंदरीत तुमच्यासाठी ही निवडणूक वातावरण चांगलं आहे.
वातावरण चांगलं असा विषय नाही, पहिल्यापासून शंकरराव मोहिते पाटील साहेबापासून ही भागच त्यांचा आहे. तर आम्ही आमच्या मोहिते पाटलाच कार्यकर्ते इथं टेन्शन घेतच नाही, आम्ही गरजच नाही काय टेन्शन घ्यायची. कसं आहे माहिती आहे का, राम सातपुत्याकडे बघून मतदान होऊ शकत नाहीत माळशिरस तालुक्यातच
राम सातपुते या नेतृत्वाला मतदान होऊ शकत नाही, याचं काय कारण सांगाल?
होऊ शकत नाही. वाचाळवीर,
वाचाळवीर असल्यामुळं.
बरोबर, दुसरं काय कारण नाही.
आणि त्यांच्या म्हणजे त्यांनी विकासाची कामं आणली, अमुक केली, भानगडी केली, म्हणजे हे काय ह्या काय हे
आमची गावं माहीत आहेत का त्यांना विचारा तुम्ही प्रश्न. वापेगाव राम सातपुत्याला माहीत आहे का?
म्हणजे कधी आलेच नाहीत त्यांनी.
काय कधी बी सांगावं त्यांनी.
माळशिरस तालुक्याचे माजी आमदार राम सातपुते ही वाफेगावला आलेच नाहीत, म्हणजे त्यांना ते गावच माहित.
आज तागायत वापेगावात आलेच नाहीत, गावच माहीत नाही. कारण ह्याला आपल्याला आमदारकीला आम्ही माड्याला आहे,
बर बर,
आम्ही काय माळशिरस तालुक्यात आमचं आणि त्यांचा काय संबंधच नाही, ते बी आमच्या गावात कधी नाही.
म्हणजे त्यांनी फक्त मतांची बेरीज करण्यासाठीच तात्पुरता विषय आहे.
एवढाच विषय, हो एवढाच विषय, एवढाच, दुसरं काय नाही.
काय नाव आहे?
शंभूराजे यशवंतराव पाटील.
राहायला कुठे आहे?
लवंग.
निवडणूक सध्या सुरू आहे जिल्हा परिषद पंचायत समितीची. एक युवक मतदार म्हणून काय तुमचं मत आहे?
युवक मतदार म्हणून सांगायचं म्हणलं तर सुशिक्षित व उच्च शिक्षित उमेदवार असावा.
आता उमेदवार तर फायनल झालेले आहेत. काय घडल पंचायत समिती जिल्हा परिषद निवडणुकीत?
बघायला गेलं तर तुतारीचंच जास्त कल आहे.
म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष.
कोण उभे आहेत तिथं?
कोमलताई निशांत पाटील.
येतील का निवडून?
येणार, 100% येणार.
आणि जिल्हा परिषद गटातनं कोण उभे आहेत?
लोंढे.
मारुती लोंढे असं नाव ऐकण्यात आलेलं होतं.
मारुती. हो हो, ते पण येणार.
त्यांचं कसं वातावरण आहे?
चांगलं आहे वातावरण त्यांना पण.